हा, सो काय स्वागत आहे तुमचं या अं, दोनशे एक तीनशे एक काहीतरी ब्लॉग मध्ये. बावीसाव्या तेविसावा काय ब्लॉग असेल तो ठीक आहे ना, काय काय विषय नाही. सो आज आम्ही चाललोय, माईक चालू आहे का बघू दे. आज आम्ही चाललोय, बघ ना इकडे कॅमेरा, तर आम्ही चाललोय रिसॉर्ट मध्ये. अं, so <laughs> काय करत होता, काय करत कर कर.
काय नाही.
अच्छा हा, चल झालं. सो आज आम्ही चाललोय रिसॉर्टला. काय रिसॉर्टचं रिसॉर्टचं नाव काय? सांताक्रूज.
हंसराज हंसराज राजहंस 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 राजहंस.
हा, राजहंस, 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 सॉरी, सांताक्रूज नाही.
थोडीफार थोडीफार तयारी झाली आहे. तिकडे जाऊन थोडेसे फोटो फोटो झालेत आपल्याकडे.
हा, फोटो बिटो आले.
फोटो फोटो बिटो आलेत.
हा, जास्त रिव्हील करू शकत नाही.
आता मजा नाही ना.
हा, मजा नाही. रिव्हील काय, डायरेक्ट ब्लॉगच येईल ना. सो चाललोय अं, राजहंस रिसॉर्टला आणि खूप मजा येणार.
बस एवढी मला वाटतं मोठे ते.
मस्त सगळेजण सगळेजण चालले. वादनाला कोण नाहीत, पण पिकनिकला बोलले ना रिसॉर्टला, बादशाह आहे सगळेजण. जे ते येत नाही वादनाला ते पण येतील. आता बघा, नवीन नवीन चेहरे दाखवतो तुम्हाला. <laughs> काय रे, <laughs> वादनामध्ये वादनामध्ये जी मुलं नसतात ना, जे चेहरे दिसले नसतील ना, ते चेहरे तुम्हाला दाखवतो आज.
आधी विचार. काय गाडी नाही. काय बोलेल, काय नाही बोलेल. शॉक होतो शॉक.
शंभर लोक आहेत वादनात आहे ना, तीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस बस. काउंट काउंट काय काउंट, पंचवीस पंचवीस काहीच काउंटिंग चालू होती त्यामुळे.
सव्वीस.
सो आता तर आम्ही चाललोय आणि प्रथम पण हाय पुढे, प्रथ- प्रथम ब्लॉग तो पण आहे पुढे. हे प्रथम, हे प्रथम
लंगोटे.
आ- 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 गाईस, पुढे पण लंगोटे आहे प्रथम, त्याचा त्याचा पण चॅनल आहे, युट्यूब चॅनल. गाईस, मित्रांना सपोर्ट मित्राला सपोर्ट करा. बांधिलकीचा विषय आहे त्यासोबतचा. ओके, आणि अं, भेटूया.
हा भाई, हॅलो. हा हा घेतली घेतली भाई.
बादशाह रे बबनीस गाडी चालू होते. बादशाह रे बबनीस ब्लॉग होणार आहे आणि खूप एन्जॉय होणार आहे. तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा ब्लॉग आणि एन्जॉय करा ब्लॉग आणि मागचे ब्लॉग पण एन्जॉय करा.
हा, ठीक ठीक आहे, ठीक आहे.
ओके.
गणपती बाप्पा
मोरया,
मूर्ती.
मोरया. काय यू? अरे, रिसॉर्ट रिसॉर्ट चांगला आहे, यू काय करतोय? ठीक आहे, ठीक आहे, काय चला, अं, भेटूया आपण नेक्स्ट सेगमेंट मध्ये आणि चला एन्जॉय करा ब्लॉग. ओके, आणि अं, शेवटपर्यंत बघत राहा. मागच्या ब्लॉगला जरा बघा तुम्ही यार, काय सपोर्ट करा, सपोर्ट करा. हे प्रथम, हे प्रथम आले, प्रथम आले काय, प्रथम आले. कट काय, कट काय, असं का, असं का? कसली मीटिंग आहे? नको, राहू दे मग, राहू दे. ठीक आहे, ठीक आहे. काय चला, भेटूया आपण नेक्स्ट मध्ये आणि अं, भेटूया. बोर होत आहे, बोर होत आहे. चला बाय. बादशाह रे पब्लिक ब्लॉग आहे, कंटिन्यू राहा. Okay, bye.
आम्ही काय रिसॉर्टला पोहोचल्यावर काढू काय?
हा.
सो काय, आम्ही आता पोहोचलोय रिसॉर्टच्या थोडा लांब पोहोचलोय. दहा मिनिट दहा मिनिट दहा मिनिटं अगोदर पोहोचलोय.
बॅक साईडला
दहा मिनिटं अगोदर नाही, सॉरी, दहा मिनिटावर दहा मिनिटावर रिसॉर्ट आहे.
दहा मिनिटं अगोदर नाही, बॅक साईडला आम्ही रिसॉर्टच्या.
तर हां, सो दहा मिनिटावर रिसॉर्ट आहे. इकडून बोलतात की आहे ना चालत नेणार आहे, कारण की मला तर माहीत नाही. हे मागच्या वेळेस आलेले ते बोलतात की आहे ना चालत जायचं.
काय नाही, बस पुढे न्यायची होती, बॅक साईडला येऊन थांबवले तर ते गल्लीतच जाऊ शकत नाही बस.
या ब्लॉग या ब्लॉगिंगमुळेच या ब्लॉगिंगमुळेच इंडियामध्ये बेरोजगारी चालू आहे.
अरे जा ना बाबा तू. <laughs> नाही. सो काय, आता आम्ही बघू आता चालत जायचा विषय आहे, पण पाऊस येतो तर नाही नेला पाहिजे चालत. पावसामुळे मजा नाही येणार, कपडे सगळे भिजतील तर असा विषय. हा, तू काय बोलत होता? घे विराज, विराजचा विषय घेऊया जरा. काय बोल ना.
काय नाही, आमचे ब्लॉगर ब्लॉगर मित्र चांगले चालले आहेत. दोन ब्लॉगर आहेत, पण काय आता एवढा
<laughs> ए थांबा थांबा, ए
भावानं बस सुटली.
गायस गायस बस सुटली, गायस बस सुटली, गायस
काय तो आलता किनारपट्टी आहे बाजूला इकडे कुठेतरी.
गायस आता आम्ही पोचलोय.
हे समोर तर दिसत नाही एवढं.
मी मी मारतो मी मारतो तू तू घे तू घे.
अरे नाही दिसत, तरी पण नाही दिसत.
असं डोळ्या असं अंधारी येते.
सो गाईज, आम्ही आता पोहोचलोय रिसॉर्टला आणि एक मिनिट थांबा गाईज.
खाली पाणी आहे, तुम्ही बघू शकता.
अरे काय एक मिनिट, रस्ता बघ कुठपर्यंत.
हा हा
काय एक मिनिट,
गाईस, तुम्ही बघू शकता, हा निसर्ग रिसॉर्ट आहे इथे आलाय.
हा, निसर्ग कुठे आहे रिसॉर्ट?
हा हा निसर्ग आहे पुढे.
काळोख काय निसर्गावरती? अच्छा पुढे आहे का? हा हा, उजेड आहे निसर्गावरती, उजेड आहे. ठीक आहे ठीक आहे गाईज, आम्ही आता पोहोचलोय रिसॉर्टला. रिसॉर्टला नाही पोहोचलोय, थोडं चालत जातोय.
चालतोय दहा मिनिटं चालायला.
निसर्ग बघत बघत
निसर्ग बघत बघत चाललाय. निसर्ग तुम्ही पण बघा, एन्जॉय करा.
खालचं दिसत नाही निसर्ग.
ॲज युजल आमचा बसवाला चुत्या हरवर्षी तिकडेच उतरवतो.
खाली खाली काय साप आला, इंचू आला, आम्ही काय बघत नाही, आड झोड चालतोय.
अंधवृद्धाश्रम आहे ते, अंधवृद्धाश्रम काहीतरी होतं वृद्धाश्रम.
काय ए भाई,
हाय बा, अंध अंधवृद्धाश्रम.
अंधरुद्र, हा वृद्धाश वृद्धाश्रम असतं ते, वृद्धाश्रम असतं.
बोला.
रुद्राश्रम रुद्राश्रम
काय कमेंट करा, काय रिअल नेम काय? अंध वृद्धाश्रम काय रुद्राश्रम?
रुद्राक्ष तुझ्या नीट.
रुद्र पण पुढे आहे, रुद्राश्रम पण इकडे.
रुद्र तुझ्यासाठी थांबला नाही, गेला पुढे.
अरे भोसडा की. ठीक आहे, चला काय, चला काय, आता चाललोय आम्ही आणि बघूया.
गावडेला काय मेसेज देशील? गावडे वैभव
गावडे ना तू, मी काय मेसेज देऊ गावडेला?
तू घरी तू पथक सोडून टाक तेच कर.
तू तू कदा सोडून टाका.
आता असं कर,
वैभव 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 बघतो की नाही रे बाबा ब्लॉग?
येईल दिवस तुझ,
हा
उद्याचा
उद्या, उद्याच ये तू, आज नको येऊ. काय काय, एक मिनिट थांब काय.
नाही, इथे स्लोप आहे, तुम्ही बघू शकता.
ते हे स्पीड ब्रेकर
स्पीड
थांबा, उतरते.
आहे
ब्रेकर आहे, स्लोप तुझ्या ह्याची स्लोप बोलतोय.
कुठे काय पण त्याला पुढे माणसं टॉर्च लावून चालले ती दिसत नाही रे त्या लाईटमुळे.
हा ठीक आहे, काय चला. हा ना,
हा,
काय आता एक मिनिट हा, मी सांगतो तुम्हाला.
पुढे कोण दिसते का बघा तुम्हाला.
आता आम्ही दिसतोय, आम्ही दिसत असणार. भावेश दिस
हा हे घे
नाही, हा नाही दिसत आहे, नाही दिसत आहे.
नाही, थांब थांब. भावेश दिसतोय? नाही दिसत आहे. आता मॅजिक. इकडे भावेश आहे.
जादू.
हा भावेश, हा. हसा हसा.
ते लागतं ना ते म्हणजे हसायचं.
हम्म. ठीक आहे, ठीक आहे गाईज, आता आम्ही पोहोचतोय राजहंस.
हा प्लीज, कारण खालचं पुढचं काय दिसत नाही.
नाही पोहोचणार, अजून खूप चालायचं आहे.
हा, खालचा पुढचा काय दिसत नाही आणि आहे ना, शोल्डर पण माझे ट्रेंड होत आहेत या कॅमेरा बघून.
हे बघ काय मोठं आहे बघ.
ही बेंचू. ठीक आहे, ठीक आहे गाईज, चला पोहोचूया आपण राजहंसला आणि मस्त मस्त संत्रे खालूया आणि <laughs> ठीक आहे गाईज, चला पोहोचूया आपण राजहंसला. ओके बाय.
आणि आमचा एक सरप्राईज बघूया.
सरप्राईज, सरप्राईज, हा सर सरप्राईज आहे ना, सरप्राईज. ओके, काय आहे सरप्राईज?
सरप्राईज सरप्राईज,
चला गाईज, सरप्राईज म्हणजे सरप्राईज असतं ना, म्हणजे कोण सांगू शकत नाही, त्यामुळे चला भेटूया आपण रिसॉर्टमध्ये. बाय
पण सरप्राईज जरा मला अशक्य घेतला भाई, याला घेतला. आता आता बोल.
गाईज, राजहंसला पोहोचलोय, फायनली पोहोचलोय, फायनली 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 पोहोचलोय.
आता हर वर्षीप्रमाणे काउंटिंग होईल,
हर वर्षीप्रमाणे काय?
काउंटिंग होईल.
अच्छा, काउंटिंग काउंटिंग तर प्रत्येक वेळेस होते यार.
प्रत्येक आहे भाई काउंटिंग.
मुतायला गेले चला को- एक दोन, <laughs> हागायला गेले एक दोन.
अच्छा, हमको सिखा रिया।
चला गाईज, पोहोचलोय राजहंसला पोहोचलोय. बघा नाव तर बघा, बादशाह नाव राजहंस.
प्रज्वल भाई ट्रॅकिंगला आलेला आहे, बघू शकता त्याचा आउटफिट, फिट चेक.
ट्रॅकिंगला ट्रॅकिंगला हे क्रॉक्स कोण घालून तरी
ते तुझं दाखव ना.
जातात ज्यांच्याकडे शूज नाहीत ते काय करणार?
कोण घालतं?
बरोबर आहे ना?
हा आहे ना, बादशाह आहे ना.
लवड्यात ते जातं ना स्माइल.
अरे याचा थंबनेलला फोटो टाकला ना असा करून, त्याच्यावर काहीतरी लिहिणार होतं पण नाही लिहिलं मी.
नाही तेच बरोबर.
हम्म. ठीक आहे काय, राजहंसला पोच.
मला पण
हम्म. अरे खाच्या इकडे कुठे?
ताशा प्रमुखची इज्जत करणार तर कुत्र्यासारखा मारणार.
तो कुत्रा मला कुत्र्यासारखा मारणार, सिंहाला कुत्र्यासारखा मारणार.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
हो, अस्वलाला. सॉरी, कट कट कट.
अस्वल.
सॉरी, अस्वल नाही देवा तिकडे.
सो गायज, पथकाचं आठवं वर्धापन दिन, त्याचा सोहळा पण आता इकडेच फायनली साजरा होणार आहे रिसॉर्टमध्ये. पहिला पहिला पहिल्यांदा रिसॉर्टमध्ये येतोय, बघू किती मजा येते ते ब्लॉगमध्ये टाकेनच. प्रथम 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 ब्लॉग्स. ठीक आहे गाईज, भेटूया आपण आता वर्धापन दिनाच्या दिन सोहळ्याला.
ए थांब थांब, सिरियसली सिरियसली, ए सिरियसली.
क्या नाच के
दोनच दिवसापूर्वी वादन झालं आमचं, तिसऱ्या दिवशी पाणी. ए नाही नाही नाही, थांब थांब. अरे दोनच दिवसापूर्वी आमचं वादन झालं आणि तिसऱ्या दिवशी आम्ही कुठे बघा.
ये नाद पाहिजे.
नाद पाहिजे, नाद
नात नाद करते का?
कुठे आपण?
नाद करते का? यावंच लागतं.
नाद करते का, नाद करते का, यावं लागतं, यावं लागतं.
<laughs>
कुठे आहे पण?
राजहंस रिसॉर्ट बाहेर दाखवलं काय, बाहेर दाखवलं काय?
दाखव ना, फक्त बॅनर नको दाखव, तिथे क्षत्रिय
हा
हा, आठवा वर्धापन, वर्धापन पण आठवा वर्धापन सोहळा.
लिहिलंय ते माहिती आहे आपल्याला, फक्त बॅनर दाखव.
हा दाखवलं मी, दाखवलं.
हा, थाटात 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 थाट.
आठवा वर्धापन सोहळा थाटात. नवं वर्ष, नव्या वर्षात मध्ये आम्ही आता काय बोलतात त्याला,
थाटात ते आपलं ताट बीट मध्ये नाही हा.
आठवं वर्ष, नव्या वर्षात पदार्पण थाटात आहे.
मग थाटात,
थाटात
परात परात परात.
परातीत, परात
परातीमध्ये बोला, अरे टपामध्ये पण बोलला तरी चालेल. टपात,
नाही नाही नाही, तुझ्याकडे बघते टप बघितल्यावर मला खायला घाल पहिला.
ड्रमात, ड्रमात, ते ड्रामामध्ये नाही का लास्ट ठेवतात तसं ड्रमात.
ड्रामात, स्विमिंग पूल, स्विमिंग पूल
नाद पाहिजे, नाद पाहिजे, त्याच जोशात आहे आम्ही.
इथे दोन युट्यूबर आहेत पण काय फायदा नाही त्यांचा.
काय
ते बघा सुमने चाललेत, डायरेक्ट निघाले आमच्या.
हा, आमचा ऋषी मर्द ब्लॉगर आहे बेंच.
ठीक आहे गाईज. मर्द ब्लॉगर
आमच्या
फक्त मिशी नाही आणि दाढी नाही.
नाही नाही, बांधिलकी आहे, बांधिलकी आलेत ना, बांधील.
बांधिलकी. हा, आता बोललो असतो पण जाऊ दे.
ऋषीला आमच्या दाढी नाही, मिशी नाही, फक्त मर्द आहे.
हा, तुला जशी काय मोठी दाढी ना.
येते पण काढली रे.
तेरे नाम ऋषीचा एक नवल आहे.
अच्छा,
मी काय पण पण आम्ही चड्डीवरच येणार. चड्डी गँग, चड्डी गँग दाखवलं.
तो दाखव चड्डी गँग.
चड्डी,
चड्डी गँग.
हा बघा ऋषी,
ए आडवा आडवा
ऋषी असं आहे का?
मारतोय लॉकचा आडवा.
सॉरी. हा बघा ऋषी आहे, तेरे नाम
चड्डी, चड्डी गँग आहे.
हा हा, थांब थांब थांब, असं ना असं ना, थांब.
चड्डी
हे बघ, आटो वर्धा पण दिला आमचं.
चड्डी मला वाटलं
आणि हा बघा कसा आलाय.
चड्डीवर आहे. आणि आम्ही
चड्डीवर काय
लात
बघा, आम्ही बघा कुठे आलोय.
सदरावर होतं, सदरावर होतं, सदरावर होतं.
दहीसरला पाणी भरायला नाही आला म्हणून तो आलाय.
अच्छा गाईज, रिसॉर्टला रिसॉर्टला तर आलो गाईज, पण गाईज रिसॉर्टला तर आलो, पण विषय काय माहिती आहे का, की आहे ना, गाडीमध्ये माझी बॅग होती वरती ठेवलेली, ती खाली पडली.
आपण इधर भेटले ना, आपण ये ब्लू वाले में भेटले.
त्यामधले कॉफीची पॅकेट होते जे मी ऑफिसमध्ये यूज करतो झोप आली तर. कॉफीची जी पॅकेट होती, चॉकलेट विकलेट होती, हॅपीडंट हॅपीडंट काय ते नाव असं सर. त्यासोबत आहे ना एअरफोन पण माझे अठराशे रुपयाचे बिचारे एअरफोन, बादशाह होते एअरफोन, ते भिजलेले होते तरी पण ते चालत होते, ते पडले आणि हरवले गाईज.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
अठराशे रुपये माझ्या पाण्यात गेले. आता नवीन एअरफोन घ्यायला लागतील. ओके, सजेस्ट करा कमेंटमध्ये कुठले एअरफोन घेऊ, तसे मी घेतो. फक्त बजेट कमी आहे, दोन हजारपर्यंतचा बजेट आहे, तेवढे मी एअरफोन घेऊ शकतो. ओके, सजेस्ट करा कमेंटमध्ये, सजेशन सजेशन के दिल मी. ओके, चला बाय. हाय शपथ, एन्जॉयमेंट एन्जॉयमेंट काय एन्जॉयमेंट होतं, कोणी राग रुसवा मानू नका, एन्जॉयमेंट आहे.